नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Parbhani संविधान अपमान प्रकरणातील शहीद सोमनाथ सूर्यवंशी व दुसरे शहीद विजय वाकोडे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची विचारपूस करीत राहुल गांधी यांनी चौकशी केली व मनुस्मृतीच्या दुष्ट प्रवृत्तीमुळेच विजय वाकोडे आणि सोमनाथ भाऊ यांचा मृत्यू झाला असल्याचे राहुल गांधी यांनी आपले मत मांडले. परभणी येथील आंबेडकरी चळवळीतील प्रमुख कार्यकर्ते विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान विटंबनेच्या विरोधामध्ये परभणीत आंदोलन करीत असताना त्यांना शहीदाचे मरण आले. विजय वाकोडे हे या संपूर्ण आंदोलनाचं नेतृत्व करणारे एक आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ जाणते नेतृत्व होते, तर सोमनाथ सूर्यवंशी हे या मोर्चामध्ये सहभागी होऊन संविधान विटंबनेच्या विरोधामध्ये काम करत होते. यावेळी पोलिसांनी लाठीचार्ज केला, आंदोलकांना धमकावलं, त्यांना शारीरिक आणि मानसिक त्रास दिला आणि त्यातून आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते विजय वाकोडे यांचा हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवाने मृत्यू झाला. तर पोलिसांच्या न्यायालयीन कोठडीतच असताना सोमनाथ सूर्यवंशी या भावाचा मृत्यू झाल्याचे नातेवाईकांनी सांगितले. त्यामुळे दिल्लीहून थेट परभणीला येत राहुल गांधी यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. आपल्या घरी राहुल गांधी आलेत हे पाहून सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांचा अश्रूचा बांध फुटला. त्यांनी राहुल गांधी यांच्या गळ्यात पडत त्यांना सर्व हकीकत सांगितली. तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत काही मदत केली का, अशा प्रकारची विचारपूससुद्धा राहुल गांधी यांनी नातेवाईकांना केली. राहुल गांधी यांनी यावेळी परभणीमधील काही नुकसानग्रस्त दुकानांना तसेच छोटे व्यावसायिक टपरीधारक यांनाही भेट दिली. या आंदोलनामध्ये जखमी झालेल्या आंदोलकांशी सुद्धा त्यांनी प्रत्यक्षात चर्चा केली. तसेच दलित समुदायावर सरकारने हेतुपुरस्सर दलित असल्यामुळेच हल्ले केलेत अशा प्रकारचं मतसुद्धा राहुल गांधी यांनी व्यक्त केले. तसेच सोमनाथ सूर्यवंशी व विजय वाकोडे हे दलित चळवळीतील आणि दलित समुदायातील कार्यकर्ते असल्यामुळे मनुस्मृतीच्या दुष्ट प्रवृत्तीच्या विचाराने सरकार चालले आहे आणि याच दुष्ट प्रवृत्तीच्या विचारातून वाकोडे आणि सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला, अशा प्रकारचा आरोप राहुल गांधी यांनी केला. भारतीय संविधान वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, अन्यथा हे सरकार अशाच प्रकारे अनेकांचे जीव घेईल, अशा प्रकारचा संदेशसुद्धा राहुल गांधी यांनी दिला. त्याचप्रमाणे छोटे व्यावसायिक, टपरीधारक, छोटे दुकानदार यांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान शासनाने भरून दिलं पाहिजे. तसेच विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरातील सदस्यांना शासनाने शासकीय नोकरी दिली पाहिजे, यासाठी आपण आवाज उठवणार असून यासंबंधी हे प्रकरण करणारे जे संबंधित समाजकंटक आहेत त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे, यासाठी आपण लोकसभेमध्ये आवाज उठवणार असल्याचेही राहुल गांधी यांनी सांगितले आणि विजय वाकोडे व सूर्यवंशी परिवार यांना त्यांनी धीर दिला. यावेळी त्यांच्यासोबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि तालुक्यातील इतर मान्यवर काँग्रेसची मंडळी होती. राहुल गांधी यांनी सर्व जखमींची विचारपूस केली. त्यानंतर विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांनी त्यांच्या कुटुंबांचे सांत्वन केले व त्यानंतर ते नांदेड मार्गे दिल्लीला रवाना झाले. राहुल गांधी यांनी या प्रकरणामध्ये आपण आवाज उठवणार असून हे प्रकरण सर्व आपण संसदेत लावून धरणार असून लोकसभेमध्ये आपण यासाठी दाद मागणार आहोत, असे बोलल्याने या आंदोलनातील कार्यकर्त्यांना धीर आला आहे व त्यांनी यासाठी आपण शासनाला पत्र लिहून याची मागणी करणार आहोत आणि याची चौकशी झाली पाहिजे. तसेच मृतांच्या नातेवाईकांना सरकारने शासकीय नोकरी द्यावी आणि जखमींना पूर्णपणे भरपाई देऊन छोट्या व्यावसायिकांचं जे नुकसान झाले आहे ते नुकसान भरून येण्यासाठी शासनाने सर्वांना भरघोस मदत करावी, यासाठी आपण पाठपुरावा करणार असल्याचे राहुल गांधी यांनी यावेळी उपस्थित माध्यमांना आणि पत्रकारांशी बोलताना सांगितले. यासंबंधीच्या विविध बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.